शाबास. कसं चालू करतोस बघूया. हे काय हे काय लेझर आहे का?
हा, लेस आहेत त्या.
हा लेस आहे.
ते लेस कशासाठी की दगड ब्लेड लावला तर दगडाला वगैरे लागलं ना तर आपल्याला दणका बसतो, म्हणून त्या लेसचा वापर करायचा.
हां हां अच्छा, ओके. बघूया कसं ते. हे नाव काय मशनीचं?
तर ग्रास कटर बोलतात.
Grass cutter.
त्याच्यानं आपण भात पण कापू शकतो.
हां, अरे वा. आता चल पुढच्या साईडला का बघूया कसं करतं.
इकडे
हां
ह्याच्यावर.
हां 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 हां. पूर्ण का काढून घेऊन येतं ना गवत पूर्ण जातं. शाबास.
रोडला घेऊया.
हां हां
हे धरून याच्यात आपण साफ करायचं ना.
हां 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 हां. फक्त अंदाज भेटला पाहिजे बरोबर, झाडाला ब्लेड लागलं नाही पाहिजे, नाही तर पटकन निघून येईल ते. नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की काजी जे आहेत त्याला साफ कसं करायचं हे तुम्हाला सांगणार होतो मी त्या व्हिडिओमध्ये. आत्ता तुम्हाला हे सांगतो की एक काम चालू झालं आहे. परवा दिवशी मी गेलो बघायला तेव्हा साफ वगैरे नव्हतं, माणसं काय मिळत नव्हती. पण आता आपल्याला माणसं वगैरे भरपूर भेटले आहेत. आणि हे पप्पूचं काम आहे. या जे काजीची जा बाग जे दिसते हे आमच्या पप्पूची आहे आणि भाऊ आहे.
असं
हे बघा, तर मित्रांनो, ह्या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा.
दाखव.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता बघा हे जे काजी जवळजवळ आलेले आहेत, धरले थोडेफार, आणि हे जर साफ नाही केलं तर आपल्याला काजी ब-, व्यवस्थित लाग म्हणजे दिसणार नाही आणि लागवड चांगली होत नाही तिची. म्हणून हे साफ वगैरे वर्षातून एक किंवा दोन वेळ करायचं असतं. हे बघा, आता हे जवळजवळ केलं नाही ना, खूप मोठी बाग आहे ही. आता हे तुम्हाला धरलेल्या काजी पण तुम्हाला दाखवतो आता मी. एकदम साफ. शाबास. हां,
ह्या काजू आता इथे लागलेली आहे. फवारणी एक झालेली आहे.
अच्छा, फवारणीमुळे.
फवारणीची गरज आहे पण करायला वेळ नसल्यामुळे बघूया दोन तीन दिवसात करायची आहे.
हां, अच्छा अच्छा. हे बघा, काजी लागलेत आता, मस्त लागलेत. हे बघा.
जरा फवारणी लेट झाल्यामुळे बाग लेट आहे थोडीफार.
अच्छा, पण बहुतेक काजी आता लागलेले आहेत.
लागायला सुरुवात आहे आता.
हां, हे बघा,
कुठे तिकडून बसून असेल
हे बघा, पूर्ण लागलेत आता काजी आपल्या. माझ्या थोड्या लेट येणार आहेत, माझी बाग आहे त्याच्या काजी जरा लेट येणार आहेत, कारण ह्या लवकर हळव्या बोलतात त्याला, ह्या लवकर येतात काजी. हे बघा, अजून कोवळ्या आहेत, म्हणजे पाहिजे तशा जुनावलेल्या नाही आहेत. हे बघा कशा गडाने येतात. आणि ह्या ज्या काजी आहेत ना मित्रांनो, ह्या वेंगुर्ला काजी बोलतो, कलमी सात नंबर आहे आणि काही ठिकाणी चार नंबर पण आहे. एक दोन जाती आहेत त्या, छान आलेत आता. बघा, बरंच आहे पूर्ण बाग बघायला तर पाचशे ते सातशे काजी आहेत लावलेल्या, आणि तेवढी मेहनत पण आहे मित्रांनो. आता किती माणसं बघा तुम्हाला बघायला मिळते साफसफाईला. आता माणसं केलेली आहेत साफसफाई करायला काजींची, ते पण तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, हे घडाने कसं धरलं आहे.
बघा, हे बघा, छान लागलेत आता या काजी.
ही सात नंबर काज आहे.
हां
हिची काच जरा मोठी असते आणि क्वांटिटी पण म्हणजे घराची क्वांटिटी मोठी असते, रेट पण जास्त असतो याचा.
हां, अच्छा. आणि रेट?
आणि ही सात नंबर आहे.
अच्छा, ही सात नंबर काज आहे. हां हां, अच्छा
ही ही जी दिसते आहे ती चार नंबर आहे. त्या चार नंबरचा घड मोठा आहे, घडाने धरते आणि ही का सिंगल धरते.
अच्छा, सिंगलला बरोबर आहे. ही चार नंबर आहे, पण तिला रेट कमी आहे का जास्त आहे?
रेट थोडा एक वीस दहा पंधरा रुपये कमी असते.
कमी असतो. ओके ओके.
जरा काच छोटी येते आणि ही सात नंबरची काच मोठी आहे.
हां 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 हां, ह्याची काजच दिसते मोठी.
हा.
ओके. काय ते? ओ नाही, मी पण जातो. हा, जेवण आणायला जातो. ठीक आहे. हा बाबा, या उन्हातानातून ही सुद्धा आले आहे. काय काय रे बेटा? <laughs> हो हो, चल बाय, चल.
हा म्हणते आणि पुढे बोलतीये.
हो,
हे की तू कशा पातेल्यात फिरतोस ग? इकडे थांब.
ए एका साईडला तू थांब बाबा, हे साफसफाई चाललंय.
ते डोळ्या बेस लागेल का तू इथं बशी आहे?
हा, कोण बघ रे बाबा तिकडे,
कोण
गुण आहे ना? हा बघा, पात्र्यामध्ये कोण नाही कोणतरी जनावर असेल.
गेली त्याच्यात.
हो, माणसं कोण मिळत नाहीत आपल्याकडे.
माणसं मिळत नाही.
काजी काढशील ना? हे बघ, साफसफाई चालली इकडे. हा जो पातेर असतो तो साईडला करायचा असतो. हे बघ, सांभाळून करायचा असतो. आतमध्ये जनावर बिनावरांची पण भीती असते.
तरी पण फोटो व्हिडिओ करा. व्हिडिओ करा. सगळी म्हणणार ओळखीची माणसं आहेत.
हो,
कधी भेटला होतो आणि थोडं राहतात ना त्याचं ऐकून जाऊया.
पण आमचा जीव आहे.
खाल खाल.
हा. बौद्धवाड, पाडेकरवाड.
अच्छा अच्छा अच्छा. हा हा.
आ, बोल बोल.
हो बा. हा, आण आण जेवण आण.
तुम्हाला आम्ही ओळखलं, कधी बघितलं ना.
हो हो हो.
मग आणि आम्ही बघितलेलं नाही तर कसं ओळखणार?
हा, मी पण हल्लीच गावाला यायला लागलोय.
हा.
हो हो. हम्म.
बालकृष्ण पाटेकर माहिती आहेत ना?
हा.
बालकृष्ण पाटेकर
हा.
त्यांचा पुतण्या.
त्या रत्नाबा माहिती आहे बा?
हा.
रत्नाबा
ऐकून बातमी त्याची बघितलेली नाही.
हा.
त्यांचा पोरगा या.
हो.
मुलगा नाही आहे.
पोरं विचारतात, पोरी विचारतात. आमचं अजून आमचं आपलं आहे तर अजून ह्याच्यात म्हणून काय नाही, पण जगात आहे ना.
स्वरा कर, काम कर स्वरा, बसून खायचं नाही आज. स्वरा.
होय, गुरुपोर टाका गुरुपोर. आमच्या पोरासनी गेलं गु- सगळं गुरुपोर. सगळीकडे असेल. हो, सारखं नाही कामा जातात ती दौरेबाईकडे. हा, त्याची बाई होती नाही ना. त्याचं नाव काय?
स्वरा, स्वरा बायचं नाव स्वरा ना बाय.
काय बोलत नाही.
बोल बोल बाय, नाव सांग.
नाव काय?
ये जेवण आलं बाबू. हा, सावकाश सावकाश घे, सावकाश. काय रे बाबू?
इकडे ढाकणी नाही आणली बाबा. ए, आप्पा बस ना.
बसतो बसतो. आ आज कालवण काय केले आहेस? काय आहे ते? जबरदस्त.
सारखा करून खाली.
पावणे सकाळी म्हणाली पावण्याच्या निमित्तानं म्हणाली खावा गोड अशी म्हणाली ना. त्यांच्या धर्माला
इथे वाढ चालेल. हां,
माग काम केला नाही दहा पंधरा दिवस. हे नाही मार्गशी
भाकरी द्या इथे बाबू, भाकरी ठेव मला. हा जेवा जेवा जेवा. हा हा आहे इथे, घेतो मी. तुम्ही जेवा. तुम्ही पण बसा, तुम्ही पण बसा.
हिला वाढलं नाही तर वहिनी इथं बसते ना, बस इथं. इथं बसते, इथं बसते, इथं बसते. जर भाकरी उंबळल घे.
काय नाही. अरे बाई, तू नाही जेवत आहेस? तू बाई तू पण ये जेवायला. दिसते काय? आता सगळ्यांचाच घे जरा.
बाबू असा जेवतो तू, तिखट काय नाही? तिखट खायचं तर मोठा वय होतं बाबू, तिखट खाऊन.
तुझ्या अंगठा येत नाही ना तुला? मस्त
पाणी हवा.
जेवतो नाही ना, रानातला भारी.
निसर्गात निसर्ग.
हा बस.
मला मारलं.